दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी सद्गुरू किसनगिरी बाबा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र देवगड येथील गुरुदेव दत्तपीठामध्ये दत्तजयंती निमित्ताने गुरुवारी चार डिसेंबर रोजी लाखो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दत्तजयंती निमित्ताने देवगड गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. पहाटेपासूनच भगवान दत्तात्रयांच्या दर्शनासाठी देवगड येथे भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सलग पाच दिवस चाललेल्या श्री दत्त यागाची सांगता गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज, प्रयागराज येथील महंत स्वामी महाराज, उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते पूर्णाहुती देऊन करण्यात आली. यानंतर भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रवरामाईच्या घाटावर मूर्तीस अवधूत स्नानाद्वारे अभिषेक घालण्यात आला. वेदशास्त्र संपन्न आचार्य गणेश देवा कुलकर्णी व शरदगुरू काटकर यांनी झालेल्या धार्मिक सोहळ्याचे पौरोहित्य केले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अशा जयघोषाने देवगड नगरी दुमदुमली होती. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.